हां, बरं, गुरु कोणी केला नाही ना तू?
नाही.
कारण ज्याने गुरु नाही केला, व्हिडिओ काढा बरं का, ज्याने गुरु नाही केला त्याचा जन्म वाया गेला किंवा गुरुविना अनुभव कैसा कळे. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, त्यांचे दोन गुरु होते, एक जगद्गुरु तुकाराम महाराज आणि दुसरे रामदास स्वामी, बरोबर का? मग हिंदवी स्वराज्याचे संस्थापक आणि त्यांचा स्वराज्य अभिषेक बी आता मला वाटतं उद्या परवा आल्या जवळच आहे, उद्याच आहे, बरं का? आणि गोड असा योग आहे, गुरुवार आहे आणि दत्ताचं अधिष्ठान आपल्या दारासमोर आहे, बरं का? अमावस्या आहे, परत शनी जयंती आहे. आज गोड असा पर्वकाळ आज लाभलेला आहे आणि अशा पर्वकाळात माळ घालणं म्हणजे खऱ्या अर्थाने सात्विक भावना आणि एक प्रांजल भावना खऱ्या अर्थाने आज लाभलेली आहे. आणि माळ घातल्यानंतर किमान दिवसभरात मुखातून 5 वेळा रामकृष्ण हरी जप आला पाहिजे. कोणाला तरी रामकृष्ण हरी म्हणायचं, म्हणजे जेणेकरून आपल्यामुळे आपलंही एक नामस्मरण घडल आणि समोरच्यांची एक साधना घडल या अनुषंगाने. आणि ही पवित्र माळ आहे बरं का. गळ्यात कितीही अलंकार घाला, तुम्हाला अहंकार आल्याशिवाय राहणार नाही, पण पवित्र तुळशीची माळ परिधान केल्यानंतर तुमचा अहंकार गेल्याशिवाय राहणार नाही. आणि एवढंच बरोबर येणार आहे आपल्या. किती तुम्ही सोनं घाला, ते शेवटी भुसीनंही आधी काढून घेते. तुकाराम महाराजांनी सांगितले, भुसीन आधी बरबडून घेत्या, पण ही पवित्र तुळशीची माळ आपल्याबरोबर आणि चांगली कर्म आपल्याबरोबर येणार आहे. त्याच्यामुळं जीवनात कधी शक्यतो खोटं बोलायचं नाही, साच आणि मवाळ बोलायचं आणि गुरुवारांचा आदर करायचा आणि आईवडिलांची सेवा, साधू संतांची सेवा आणि जमलं तर आत्माराम बाबाला एकादशीला जाण्याचा प्रयत्न करायचा. एकादशीला नाही जाणं झालं काय कामानिमित्त तर एखाद्या महिन्याची वारी आत्माराम बाबा जवळच आहे. मागे पुढे राही सांभाळीचा आली आगात निवाराया. आत्माराम बाबा जवळच आहेत, त्याच्यामुळे मागे गोदरनाथ महाराज, पुढे आत्माराम बाबा, त्याच्यामुळे संत आपल्या जवळच आहेत. जिथली सेवा कर्जतला गेलं तर चालेल, गोदरनाथ महाराज तिथे बी धाकटी पंढरीच आहे, ते जवळ आहे, आत्माराम बाबा जवळ येतं. आणि आईवडिलांची शक्यतो सेवा जेवढी करता येईल तेवढी करायची, साधू संतांची सेवा करायची, एवढीच भावना. आणि ही माळ आपल्या शेवटच्या श्वासापर्यंत गेली पाहिजेत. कोरोना येऊ द्या नाही तर काही येऊ द्या, कुठली महामारी आली तरी देवावर विश्वास ठेवायचा. आपल्याला न दिसणारा विषाणू त्याच्यावरती आपण विश्वास ठेवला आणि माझा न दिसणारा अविनाशी परमात्मा तो दिसत असला तरी तो चराचरामध्ये आहे, आपल्या आत्म्यामध्ये आहे. त्याच्यामुळे ह्या माळेवरती विश्वास ठेवायचा.
एवढंच सांगणं ह्या निमित्त. बोला पुंडलिक वरदा विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, ब्रह्मचैतन्य आत्माराम गिरी बाबा की जय, शनिदेव महाराज की जय. रामकृष्ण हरी. वा. अशीच तामस बुद्धी आणि सात्विक विचार आणि दरम्यानच्या काळात आपल्या तुला सुद्धा माळ घालायची. आता बंद करा. बंद करा.